बाळापूर मतदारसंघाअंतर्गत असलेल्या कवठा येथे एका व्यक्तीने मतदान यंत्र फोडल्याने खळबळ उडाली. मतदान यंत्राऐवजी मतपेटीतून मतदान घ्यावे अशी मागणी करत त्याने EVM फोडले. बाळापूर तालुक्यातील कवठा बहादुरा येथे सकाळी मतदानास प्रारंभ झाला. यावेळी मतदान केंद्रावर आलेल्या श्रीकृष्ण घ्यारे या इसमाने गोंधळ घातला. EVM मशीनवर आपला विश्वास नसल्याचं सांगत त्याने बॅलेटद्वारे मतदान घेण्याची मागणी केली. यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु ऐकण्याच्या मनस्थितीत नसलेल्या घ्यारे याने मतदान यंत्र जमिनीवर आदळले. यामुळे मतदान केंद्रावर एकच गोंधळ उडाला. बंदोबस्तावर असलेल्या पोलिसांनी लगेच त्याला ताब्यात घेतले. निवडणूक अधिकाऱ्यांनी दुसरे मतदान यंत्र बोलवल्यानंतर एका तासाने मतदान प्रक्रिया पूर्ववत सुरू झाली. दरम्यान श्रीकृष्ण घ्यारे याला उरळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.